मला जावं लागेल. अं, खरं तर आपण रोज पाहतोय, हजार दोन हजार लोक रोज भेटायला येत आहे आणि तुमच्या सगळ्या भावना, तुमचे सगळे चेहऱ्यावरचे हावभाव मला सांगून जातं. कधी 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 बरंही वाटतं, बरं झालं पडलो, तरी इमानदार लोक भेटायला मिळाले. जिंकलो असतो तर हौशे नवशे गवशे आले असते. आज जे चेहरे येत आहे ते खरं तर एक वेगळा आनंद घेऊन देत आहे. हारणं जिंकणं हा काही फार मोठा आयुष्यातला फार मोठा विषय नसतो. छत्रपतीच्या काळामध्ये फक्त छत्रपतीचं सैन्य हारत नव्हतं, तर प्राण सुद्धा देत होतं. लाखो लासा पडत होत्या तरी छत्रपती समोरच्याला जिंकण्याची तयारी करत होते. आज आपण प्राण नाही गमावले, फक्त हारलो आहे. प्राण आपले तसेच.
नहीं बाबू, हारे नहीं है बाबू, हारे नहीं है.
हम हारेंगे कैसे भैया?
हार हारने का नाम ही मत लो.
हारले, जीते हारने का नाम मत लो
हम तो मानते ही नहीं कि हारे करके.
आयुष्याचा शेवटापर्यंत आम्ही.
कभी नहीं, हमको मालूम पड़ेगा इन्होंने किया है तो हमको मालूम.
हारे नहीं जीते. माणुसकी हरली. माणुसकी हरलेली आहे आणि बाकी हे जे तुम्हाला हारलेले म्हणतात ते स्वतः हारलेले आहे.
हे काय टेक्निकली आपण जे काही हरलो असेल, अखेरी आपण कामाला महत्व दिलं. प्रस्ताव तर आपल्याजवळ चांगले होते, त्या युतीत बसा, आघाडीत या. पण पुन्हा विचार होत होता का आपण जर युतीत आघाडीत बसलो तर बोलता येणार नाही, गुलामीत राहावं लागेल, त्या पक्षाच्या त्यांच्या हाती आपला चाबूक जाईल. वारंवार एका इकडे जिंकण्याचे गणित आपल्या समोर होते आणि त्याला सगळं ठोकर मारत होते. कारण जिंकून येऊ पण बोलायला भेटणार नाही, आवाज उठवता येणार नाही. पुन्हा गुलामीचा सूर इतर आमदारासारखा तिथं राहावं लागेल, खाली मुंडी घालावं लागेल आणि सभागृहात जे जे आहे ते ते ऐकून वापस यावं लागेल. आणि त्याच्यामुळे आपण ते नाकारलं का आपण हरलो तरी निवडणुकीतून राजकारणातून गेलो तरी बेहतर, पण आपण नेत्याच्या आणि पक्षाच्या गुलामीत जाणार नाही. वेळ आला तर आम्ही अधिक दहा चक्रा गरीबाच्या घरी मानू मारू, पण नेत्याच्या घरी बच्चू कडू जाणार नाही. या ठाम विश्वासानं आपण खूप ताकदीनं उभं राहिलो. अतिशय चांगलं वातावरण होतं. मी दीड महिना मतदारसंघात फिरत होतो. एका एका वार्डात, एका एका गावात दोन दोन तीन तीन तास कार्यकर्त्यासोबत चर्चा, मोहल्ल्यात जाऊन विकासाच्या कामाचं उद्घाटन, त्याचं भूमिपूजन, प्रत्येकाच्या घरापर्यंत रस्ता गेला का नाही गेला, त्यानं सांगितलेलं समाज मंदिर बांधलं गेलं का नाही गेलं, तो पेशंट व्यवस्थित झाला का नाही झाला, त्याला काही अडचण आहे का, कोणाचं राशन कार्ड चुकलं का, कोणाला अपंगाचं प्रमाणपत्र भेटलं नाही का, कोणी शिक्षणासाठी थांबला आहे का, जात पाहून नाही विचार केला आपण. त्याची अडचण पाहून आम्ही हे काम करत राहिलो प्रचंड ताकदीने. ते मत भेटन नाही भेटन कधीही विचार केला नाही, त्याच्या अडचणी समजून घेऊन गेलो. सातत्यानं पंचवीस वर्ष झाले, सकाळी सहा वाजता उठायचं, रात्री बारा वाजेपर्यंत काम करत राहायचं, पुन्हा सकाळ आली का उठायचं, पुन्हा लोकांना भेटायचं. एका तासाला सातशे कॉल आणि दिवसाला एक हजार मेसेजला उत्तर देऊन त्याचं काम करत राहिलो. हे जर सगळे कॉल पंचवीस वर्षातले कॉल मोजले, मेसेज मोजले तर आपण महाराष्ट्र जिंकू. अचलपूर काय गोष्ट आहे.
पण महाराष्ट्र जिंकण्याच्या तयारीला लागले लागलेला बच्चू कडू मतदारसंघातच पडला. इथंच त्याचा घात झाला. पंख छाटल्या गेले. हा इथून उडाला तर पुन्हा आपल्याला त्रास होईल, पुन्हा आमचं पतन होईल, अशा राष्ट्रीय पक्षांना भीती वाटली. आणि मग अनेक मनसुबे, अनेक गोष्टी रचल्या गेल्या. जात सांगितल्या गेली, धर्म सांगितला गेला. गोरगरीब माणसाचं काम झाल्यावर सुद्धा त्यानं आपल्या विरोधातलं व्होट मारलं, हे त्याची चूक नाही आहे. सांगणाऱ्यानं टाकलेलं जहर फार महत्वाचं होतं. तो बिचारा गरीब काय विचार करणार, काय मला एका मतानं बदल होणार आहे. त्याला आपण दुश्मन म्हटल्यापेक्षा सांगणारा फार व्यवस्थित होता, कान टोचणारा खूप व्यवस्थित होता. कान बेकार जरी होता तरी त्यांना व्यवस्थित टोचले. आणि मग गरीबाच्या माथी जात टाकली, धर्म टाकला, भगवा टाकला, हिरवा टाकला, निळा टाकला. आणि असं टाकून टाकून त्याचं व्यवस्थित आपल्यापासून आपण महिनाभर, वर्षभर, आयुष्यभर काम केलं आणि त्यानं पाच मिनिटात काय कान मंत्र दिले, गड्यानं मतच बदलून टाकलं. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये आपण ही निवडणूक पडली. कधी मुसलमानाचा फतवा आला तर कधी बटेंगे तो कटेंगे आलं आणि मधात सेवेचा झेंडा तसाच राहून गेला. त्यात आपला दोष नाहीये, आपण जे करतोय ते काही वाईट नाहीये. आपल्याला थोडं माहित होतं का लोक आपल्या कामाच्या समोर फतवा डोक्या डोक्यात घेईल, लोक आपल्या कामाच्या समोर बटेंगे तो कटेंगे हे शब्द डोक्यात घेईल आणि आपल्याच विरोधात उभे राहील, असं आपल्याला कधीच वाटलं नव्हतं. मुसलमानाला वाटलं का बीजेपीने आली पाहिजे, बीजेपीला वाटलं का काँग्रेस आणि बच्चू कडूंनी आलं पाहिजे. दोघंही ना पक्षाचा गेम केला. जिथं धर्म सांगायला पाहिजे होता तिथं धर्म सांगितला, जिथं जात सांगायला पाहिजे होती तिथं जात सांगितली. आम्ही काम सांगण्यात कमी पडलो का आमचं कामच कमी पडलं, याचंच खरं तर संशोधनाची वेळ आलेली आहे. काम कमी पडलं असं म्हणतोय तर रेल्व्यात आम्ही जिथं तीनशे साडेतीनशे मतं राहायचे ते रेल्वा चौफेर सौंदर्यीकरण, त्याचं दीड एक कोटीचा हॉल, त्या रेल्व्यामध्ये दहा कोटीचं काम टाकलं. मतं पाचशे आहे आणि काम दहा कोटीचं आहे. असे कित्येक गाव आहे का जिथं दहा दहा पंधरा पंधरा प्रमाणात कामाची आपण जर संख्या पाहिली तर पंच्याहत्तर करोड आणि मतं सातशे. तिथल्या पेशंटची संख्या पाहिली तर साडेतीनशे आणि मतं मात्र साडेसातशेच्या वर जात नाही. आखरी काय कमी पडलंय मला समजून निघालं. आणि म्हणून आम्ही पाहतोय दोनही निवड फतवाच नाही तर कटेंगे आणि बटेंगे नाही तेवढंच नाही, दोनही दोनही धर्मांना विजय मिळवला. दोनही धर्म झेंडे घेऊन प्रचंड ताकदीनं आमच्या छात्यावर नाचायला लागले आणि नाचता नाचता आपला पूर्ण भेद करून टाकला. आणि मग लोकांना मला माहित आहे, लोक आई वडिलाला शिवी दिली तर पेटत नाही, पण जातीला आणि धर्माला दिली तर पेटल्याशिवाय राहत नाही. लोक आई वडिलाचा जेवढा विचार करत नाही, तर राजकीय कारणे लोकांना ते व्यवस्थित बगर कामाचं करून ठेवलेलं आहे. काम न करता राजकारण कसं जिंकता येईल त्याच्यासाठी धर्म आणि जात वापरली पाहिजे. हे गणित त्यांचे परफेक्ट आहे. आपण मात्र त्या गणितात बदलत्या राजकारणामध्ये आपण बदललो नाही, ही आपली चूक झाली. आपणही धर्म जातीचे राजकारण का केलं नाही आता लोक असं म्हणतात. पण आपण असं म्हटलं तर का रावणानं केलं तेच आपण केलं तर मग राम ओळखणार तरी कोण?
त्याचं वेगळं असतं पेरपण आहे म्हणून रामाला मानतात लोक, रावणाला मानत नाही. आपण मात्र विचाराचा आधार घेत काम करत राहिलो आणि आपण तिथं खरं तर कमी पडलो. ना कार्यकर्ता कमी पडला ना आमचा मतदार कमी पडला. त्याच मतानं चार वेळा बच्चू कडूला निवडून दिलं. म्हणून मतदाराला वाईट म्हणण्यात काही अर्थ नाही. त्याचे सांगणारे लोक अतिशय मजबूतीने धावले. कार्यकर्त्याला वाटलं येतोच निवडून, एवढा मोठा माप आहे, एवढ्या मोठ्या सभा आहे, काय कमी आहे गळ्याजवळ, नकोच होते त्या घरी, नको समजून सांगू, घरोघरी गेल्यापेक्षा बरं आहे बा इकडे. आणि असं बरं बरं म्हणता आपलं वाईट झालं. कार्यकर्त्यांना थोडीशी ढील आपण पाहतोय काही गावात घरोघरी फिरले असते, माहिती घेतली असती, त्याचा फीडबॅक देता आला असता तर कदाचित पाच सात हजाराचे मतं आपल्याला काही काळाने मुश्किल झाले नसते. परंतु तो जो आहे तो काळ तो काळ फक्त आम्ही पाहतोय बऱ्याच ठिकाणी गटबाजीनं मेलो, बऱ्याच ठिकाणी मी मोठा आहे आणि माझ्या हाती एवढा सगळी सेना आहे आणि मग काय होते बे बाबा, काय कमी पडून दोन तीन हजार मतं तर पडू द्या, आपण तर लई मतं निवडून आलो. त्याच्या मागे त्याच्या वाईट भावना नव्हत्या, समज वाईट होता आणि तिथेही आपण काही गचके खाल्ले. मी थोड्याशा वरच्या भागात गेलो होतोय, म्हटलं ह्याच मतदारसंघासोबत अधिक चार पाच आले तर शेतकऱ्याचा आवाज मोठा होईल, मजुराच्या मागण्या आपल्याला मंजूर करता येईल, काही चित्र बजेटमधलं बदलवता येईल, या भावनेतून मी सुसाट निघालो आणि निघता निघता मीच फेल होऊन गेलो. तर त्यात माझी पण चूक आहे. राजकारण किंवा मला पुरा मतदारसंघाचा अभ्यासच झाला असेल, कार्यकर्त्यांना जर सांगितलं ते ऐकत गेलो तर बरोबर आहे, आमच्या गावात काही वांदाच नाही, यावेळेला मागच्यापेक्षा जास्त मत आहे असेच सगळे लोक म्हणत नाही. म्हटलं काही हरकतच नाही बा, मग काय टोले घ्या, आपल्या इथं भेटल्यापेक्षा तिकडे जाऊ आपण थोडंसं, तिकडे दोन तीन आले तर आपली किंमत वाढत आणि एक नवी अध्याय सुरू करू. या सगळ्या भानगडीत आपण थोडं अटकलो. मित्र लक्षात घ्या, हारही कधी कधी फार महत्वाची असते आणि हारीतूनही सुद्धा आम्ही पाहतोय प्रचंड काही घडता येतं. आपण मानतो ना का जमिनीला तळण दिली का दुसऱ्या वर्षीचं पीक फार चांगलं चांगलं होतं. ते तळणीचे दिवस आहे, संघर्षाचे दिवस आहे, भांडणाचे दिवस आहे, वादाचे दिवस आहे. पुन्हा तो ब्याण्णव चौऱ्याण्णवचा काळ पुन्हा आपल्या नशिबी येणार. आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला काळ असेल तर तो सुरुवातीचा काळ. तिथं पैसा द्यावा लागत नव्हता, लोक पैसे देत होते, आशीर्वादही देत होते आणि ठामपणे उभे पण राहत होते. आणि आता मात्र उलट झालेलं होतं. आपण जे काही समाजकार्य उभं केलं किंवा निवडणुकीत आपण उभं राहिलो, आपलं अंतिम आणि पहिलं आणि अंतिम ध्येय हेच होतं का माझ्या हातून सेवा झाली पाहिजे. सेवेशिवाय दुसरं काहीच महत्वाचं नाही आणि सेवेशिवाय आमच्या जवळ डोक्यात दुसरं काहीच नसलं पाहिजे. पण वाढता वाढता माझ्यातही काही बदल झाला आणि कार्यकर्त्यामध्ये बदल झाला. त्यांना सेवा दुय्यम ठिकाणी नेली आणि राजकारण पहिल्या ठिकाणी आणून ठेवलं आणि तिथं आपलं पतन झालं. मी सरपंचपदी असलो पाहिजे, मला जिल्हा परिषद कशी भेटत, मी नगरसेवक झालं पाहिजे, दुसरा आला तर मला जमणार नाही. आणि अशा राजकारणात आपण हरलो खरं. आपल्याला दुसरा हरवण्याची ताकदच नाही.
आपल्याला आपल्याच लोकांनी हरवलं, जाणीवपूर्वक नाही हरवलं, संभ्रमात राहून हरला आपला कार्यकर्ता. आणि संभ्रमात राहून आपण इथं पडलो. खरं तर आम्ही नेहमी सांगतोय का लोक असं म्हणतात या समाजानं मत मारलं नाही, त्यानं मत मारलं नाही, याच्यापेक्षा मी काय केलं ते पहिले तपासून घ्या, मी कुठं कमी पडलो ते पहिले तपासा. दुसऱ्यावर दोष दिल्यापेक्षा माझ्यात काय कमी होती ते सुद्धा पाहिलं पाहिजे. एखादा तरी मेसेज एखाद्या गावातून आला का तर बच्चू भाऊ थोडं लाडकी बहिणीचं जोर आहे, इथे थोडं सांगते कार्यकर्ते, तसं नाही आहे बच्चू भाऊ, तुम्ही थोडंसं लक्ष घाला लागत. एकाही कार्यकर्त्याचा फोन नाही आला. याला फोन करायला लागते बच्चू भाऊ, त्याला फोन करायला लागते, असाही एक मेसेज नाही आला, त्याला एक फोन करून दिला, बटन दाबून देजा. निश्चिंत होतो आम्ही, मी निश्चिंत होतो, कारण खालून काही येऊनच नाही राहिलं होतं. प्रत्येकाला वाटते निवडूनच येते. आणि म्हणून आपणच आपल्या खरे तर जबाबदार आहे, दुसऱ्याला दोष मानू नका. एक जरी मेसेज केला असता का याला पलटा लागते बरं, थोडंसं फोन लावायला लागेल, माणूस तशा पद्धतीनं समोर गेलो असतो. पण कार्यकर्ता बिंदास, त्याचा नेता बिंदास आणि मतदार त्याच्यापेक्षा बिंदास, आणि अशा ह्याच्यात आपला सगळा कटकारस्थान झाला. तरी मात्र हा समाजानं मत मारलं नाही, त्या धर्मानं मारलं नाही असं कोणाला बोलू नका, ऐकू नका. कारण मतदान हे आशीर्वादानं घेता आलं पाहिजे, ते जोर जबरदस्तीनं नाही, त्या आशीर्वादातूनच घ्यायचं आहे आपल्याला त्या आयुष्यामध्ये. आणि आम्ही नेहमीच सांगतोय की गिरने से हम गिरा नहीं सकते, हमको कोई हमको कोई गिरने से गिरा नहीं सकते. हम जब खड़े हो जाते तो अच्छे को लौटा देते जहां से आए वहां से. इतनी ताकद बच्चू कडू रखता है. जेव्हा पदावर नव्हता तेव्हाची कारकीर्द अतिशय शानदार होती. मी शानदार विजयाकडे जात होतो, तुमच्या चेहऱ्यावरचा प्रफुल्ल, तुमचा जो काही चेहऱ्यावरचा आनंद पाहत होतो मी, तेव्हा शानदार विजयाची बात करत होतो. पण आपण हारलोय ते खऱ्या अर्थानं जेवढ्या मतानं आपण कधी निवडूनच आलो नाही त्याच्यापेक्षा जास्त मतानं आपण हारलो. काय दुर्दैव आहे आपलं बघा. किती लोकप्रिय आमदार होता भाजपचा, किती शानदार होता, किती कामं केले त्यानं, किती गुन्हे दाखल करून घेतले, किती वेळा रक्तदान केलं, किती धावला तो लोकांसाठी, दिवस रात्र. बच्चू कडूपेक्षा दहा पटीनं काम करणारा माणूस लोकांना निवडून दिला. थर्डमध्ये ठेवणाऱ्या बबलू देशमुखनं काय काम केलं हो, प्रचंड काम. आपलं कामच कमी पडलं असं म्हणा. म्हणजे कामापेक्षा जात किती महत्वाची असते, धर्म किती महत्वाचा असतं ते आता आपल्याला समजून चुकलं आहे. पण तरी सुद्धा राजकारणासाठी धर्मजातीचं राजकारण आपण करणार नाही. तुम्ही जा तुमच्या जातीवर, तुम्ही जा तुमच्या धर्मावर, आम्ही मात्र सेवेवर गेल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा आम्ही आमची सेवा सोडणार नाही. कारण माझ्या मायनं सांगितलं होतं का हा राजकारणात जरी तरी बेहतर, सेवा मात्र डोक्यातून जाऊ देऊ नको. ज्यांना काम जरी केलं नाही आणि चौकात जरी मला शिव्या दिल्या ना तरी त्याला उचलून इथं दवाखान्यात नेण्याची जबाबदारी बच्चू कडूची आहे. आम्ही त्याला नेऊ, कारण सेवेतच धर्म लपला आहे आणि धर्म हा सेवाच सांगता आहे आणि त्या सेवेतून आम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. सत्ता आम्हाला थांबवू शकत नाही आणि सत्तेशिवाय आम्ही थांबू शकत नाही. आणि म्हणून ही एक चांगली क्रांती आहे. मी तर म्हणतो बरं झालं पडलोय, थोडा आता चांगली मशागत करता येईल शेताची, थोडा वेळ भेटेल. निव्वळ संत्र्याची क्वालिटीच नाही तर गुणवत्ता, आम्ही गुणवत्ता वाढवू आणि त्याची क्वालिटी सुद्धा देऊ. आम्ही पाहतो त्याच्या क्वालिटी आणि आम्ही पाहतो त्याची संख्या वाढवू आणि गुणवत्ता सुद्धा देऊ. आणि म्हणून ही क्वांटिटी आणि क्वालिटी याचं एक चांगलं समीकरण आपण जोडूया. तुम्ही मनात खचले असेल तर मला कसं होईल, तर मला असं वाटतंय तुमचा बच्चू कडूचा विश्वास कमी झालेला आहे.
नाही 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 नाही.
असं नाही आहे. तुमच्या स्माईलले पाहून तर आम्ही हसतो. तुम्ही असे चेहरा लटकून राहिले तर आम्हाला कसं वाटणार आहे? तुम्ही खुश आहात, आम्ही खुश.
विश्वास कमी होऊ देऊ नका.
होतही नाही भाऊ.
आपण एक नवीन पिक्चर सुरू करणार आहोत आणि तो पिक्चर आम्ही पाहतोय मागच्या वीस वर्षापेक्षा अधिक दमदार राहील, अधिक आम्ही पाहतोय शानदार राहील. वीस वर्षाचं आपण जबरदस्त काम उभं केलं. नदी असन तर बंधारा बांधला, नाला असन तर बंधारा बांधला, शेतात जाणारे रस्ते आपण निर्माण केले, संत्रा प्रोसेसिंग युनिट आपण उभं केलं, गावागावातले कॉन्क्रीट रस्ते संपले, सभागृह झाले, एक लाखाच्या वरती लोकांचे ऑपरेशन झाले. एवढी दमदार कामगिरी दुर्बीण लावून वापरली तरी ना तर एकही माणसाकडे भेटणार नाही. साडेतीनशे गुन्ह्याचा धनी आहे बच्चू कडू. एकशे पंधरा वेळा रक्तदान करणारा आमदार मला वाटतं जगातला पहिला असून बच्चू कडू.
बिलकुल बरोबर.
तरी हार खावं लागतं. ज्याच्यासाठी कोणीच लढत नाही, ज्याच्यासाठी हिनवतात त्याच्यासाठी बच्चू कडू उभा राहिलेला आहे. हे काही कमी आहे? आणि म्हणून आमची शानदार कामगिरी राहिली. पण मतदार आम्ही पाहतोय जाती धर्मात गुंतला, हा आमचा थोडा दोष आहे, तो त्यांचा दोष आहे.